एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, शारदीय नवरात्रानिमित्त तुम्ही माझे घटस्थापना कशी करावी, नवरात्रीमध्ये स्त्रियांनी कोणत्या गोष्टी करू नये, नवरात्रीत स्त्रियांनी कन्यापूजन का, कधी व कसे करावे हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार चोवीस शारदीय नवरात्र कोणत्या देवीने कोणत्या रंगाची साडी परिधान केली आहे व त्या रंगांचे महत्त्व, हे हा व्हिडिओ रंगांचे महत्त्व. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्ष पंधरवडा संपला की आपल्या सगळ्यांना वेड लागते ते नवरात्रीचे. या नवरात्रीच्या काळात बाजारासह अनेक ठिकाणी वातावरण प्रफुल्लित आपल्याला दिसत असते. देवीच्या आगमनासाठी आपण सारे जणच सज्ज असतो. नवरात्र हा उत्सव भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात आपण साजरा करत असतो. अश्विनी महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्रच्या उत्सवाला सुरुवात होत असते. तर अशी ही नवरात्र शारदीय नवरात्र दोन हजार चोवीसला तीन ऑक्टोंबरला आलेली आहे. नवरात्रीच्या काळात देवीच्या अनेक रूपांची आपण पूजा करत असतो. तसेच विविध रंगांचे पर रंगांचे परिधान, साड्या परिधान करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. मागील काही काळापासून सुरू अशी आहे. तसेच <clears throat> तिच्या नऊ रूपांसाठी नऊ रंगांची निवड केलेली आहे. तर आता कोणत्या दे <clears throat> कोणत्या देवीने कोणत्या रंगाची साडी परिधान केलेली आहे याची माहिती आता आपण पाहूया. भारतीय संस्कृतीत रंगांना विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे हा रंगाचा उत्सव अनेकांना प्रसन्न करत असतो. तर जाणून घेऊया नवरात्रीच्या नऊ रंगांच्या विषयी आणि देवांची महतीविषयी. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. तर तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी आपण घटस्थापना करणार आहोत. तसे दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाचे अर्थात आपण शैलपुत्री चे पूजन आपण त्या दिवशी करणार आहोत. तर पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून तिचे नाव शैलपुत्री असे नाव पडलेले आहे. तर या तीन ऑक्टोंबरला शैलपुत्री या देवीने पिवळा रंग परिधान केलेला आहे. तर पिवळा रंग म्हणजे संपत्ती आणि स्नेहाचे प्रतीक आहे असे हे पिवळ्या रंगाचे महत्त्व आहे. तर चार ऑक्टोंबर शुक्रवार या दिवशी आपण घटस्थापनेचा दुसरा दिवस, या दिवशी आपण ब्रह्मचारिणी या देवीची आपण पूजा करणार आहोत. तर ब्रह्मचारिणी याचा अर्थ तपस्या आणि चरणी याचा अर्थ आचरणात आणणारी अशी ही देवी आहे. तर अशा ह्या ब्रह्मचारिणी देवीने हिरवा रंग हा प परिधान केलेला आहे. हिरवा रंग हा निसर्गाचा प्रतीक असा हा मानलेला रंग आहे. तसेच हिरवा रंग सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक असाही मानलेला असा रंग आहे.
हां, तर अशी ही आपण ब्रह्मचारिणी देवीची आपण त्या दिवशी आपण पूजा करणार आहोत. तसेच पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी या दिवशी आपण <clears throat> तिसऱ्या रूपाची म्हणजेच आपण चंद्रघंटा या देवीची आपण पूजा करणार आहोत. चंद्रघंटा या देवीने राखाडी रंग परिधान केलेला आहे. तर राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक असा हा मानला जाणारा असा रंग आहे. तसेच सहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रविवारी <clears throat> घटस्थापनेचा चौथा दिवस या दिवशी आपण कुष्मांडा या देवीची आपण पूजा करणार आहोत. तर या देवीने केशरी रंग या रंगाची साडी परिधान केलेली आहे. तर केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक असा मानला जाणारा असा हा रंग आहे. तर या दिवशी आपण कुष्मांडा देवीची आपण या दिवशी पूजा करणार आहोत. तर सात ऑक्टोंबर दोन हजार चोवीस या दिवशी आपण स्कंदमाता या देवीची आपण पूजा करणार आहोत. तर स्कंदमाता या देवीने या दिवशी पांढरा रंग परिधान केलेला आहे. तर पांढरा रंग हा शुभ्रता आणि पवित्रतेचे प्रतीक असा मानला जाणारा असा हा रंग आहे. आठ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस मंगळवार या दिवशी आपण कात्यायनी देवीची आपण पूजा करणार आहोत. तर या कात्यायनी देवीने लाल रंगाचे लाल रंगाची साडी परिधान केलेली आहे. तर लाल रंग हा प्रेमाचा आणि रागाचे आणि संघर्षाचे प्रतीक मानला जाणारा असा हा रंग आहे. नऊ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस बुधवार या दिवशी आपण कालरात्री या देवीची आपण पूजा करणार आहोत. या कालरात्री देवीने निळा रंग हा परिधान केलेला आहे. तर निळा रंग हा ऊर्जा प्रदान करणारा असा हा रंग आहे. तर त्या दिवशी आपण कालरात्री या देवीची आपण पूजा करणार आहोत. दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस या दिवशी गुरुवार आहे. तर या दिवशी आपण महागौरी या देवीची आपण पूजा करणार आहोत. या दिवशी आपण महागौरीची पूजा करून आपण कन्यापूजन सुद्धा आपण या दिवशीच आपण करणार आहोत. तर या ग महागौरी देवीने गुलाबी रंगाच गुलाबी रंग हा या रंगाची साडी परिधान केलेली आहे. तर गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. त्यामुळे दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी आपण महागौरी या देवीची आपण पूजा करणार आहोत. तसेच आपण कन्यापूजनही आपण या दिवशीच आपण करणार आहोत. तर अकरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस या दिवशी शुक्रवार आहे. तर या दिवशी आपण सिद्धिरात्री सिद्धिदात्री या देवीची आपण पूजन करणार आहोत. तर या देवीने जांभळा रंग या या रंगाची साडी परिधान केलेली आहे. तर जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा ऊर्जा याचा प्रतीक मानणारा असा हा रंग आहे. तर त्या दिवशी आपण सिद्धिदात्री या देवीची आपण पूजा करणार आहोत. बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी शनिवार आलेला आहे आणि घटस्थापनेचा दहावा दिवस म्हणजेच या दिवशी आपण दसरा आहे. तर या दिवशी आपण या दिवशी आपण महाकाली या देवीची आपण पूजा करणार आहोत. हा दिवस म्हणजे दशमी, असा हा दहावा दिवस आहे.
तर असा हा दसरा दिवस वाईटाचा चांगल्यावर मात म्हणून महाकाली देवीने मोरपंखी या रंगाची साडी परिधान केलेली आहे.
तर या दिवशी हा दिवस ओळखला जाणारा असा हा दिवस आहे. तर असा हा तर अशा ह्या तर असा हा मोरपंखी असा हा साडी परिधान केलेली आहे.
दहा नऊ दिवस नऊ रंगाच्या.
तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.